ठीक आहे समान्यकाशवाण करत लवकर अध्यक्ष महोदय सात आणि आठ तारखेला खामगाव मतदारसंघामध्ये आठ महसुली बारा महसुली मंडळांपैकी आठ महसुली मंडळांमध्ये साठ मिलीमीटरच्या पेक्षा जास्त पाऊस पडला आणि हा पाऊस इतका प्रचंड आहे की आवार मंडळामध्ये दोनशे मिलीमीटर सव्वा दोनशे मिलीमीटर हिवरखेडला एकशे सव्वीस जनुनाला एकशे एकोणावीस काळेगावला एकशे चार पळशीला त्र्याण्णव आणि एवढा प्रचंड प्रमाणात हा पाऊस पडल्यानंतर हजारो हेक्टर जमीन ही खरडून गेलेली आहे आमच्या शेतकऱ्यांचं जे गोवंश आहे किंवा त्यांचे जे जनावर आहे पशुधन आहे ते किती प्रमाणात वाहून गेले आहेत त्यांचे जनावर दगावले आहेत शेकडो घरांचे नुकसान झालेले आहेत आणि अशा यामुळेच जे शेतकऱ्यांनी पीक त्यांचं आज लावलं होता त्याची मशागत केली होती त्याच्यावर मेहनत केली होती हे सगळं पीक सुद्धा वाहून गेलाय आणि एवढं मोठं प्रचंड नुकसान कधीच नव्हे ते शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो आज सभागृहात मुख्यमंत्री महोदय आहेत मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की मुख्यमंत्री महोदय बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघातील हा प्रश्न आहे खामगाव तालुका आणि शेगाव तालुक्यातल्या तालु शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान या पुरामुळे झालेलं आहे त्यांचे घर उद्ध्वस्त झाले आहेत त्यांचं पशुधन वाहून गेलाय त्यांच्या शेतातले स्प्रिंकलरचे सेट हे सुद्धा वाहून गेले आहेत मी आपल्याला आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की तात्काळ प्रधान सचिव मदत व पुनर्वसन आणि महसूल विभागातर्फे पंचनामे करून तात्काळ मदत आमच्या या शेतकऱ्यांना दिली केली पाहिजे कारण आपलं सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार असं मानलं जाते आपण जर तात्काळ मदत दिली नाही तर शेतकरी खऱ्या अर्थानं रस्त्यावर आलेला आहे त्यांचा कोणीच वाली राहणार नाही मी आपल्याला विनंती करतो की तात्काळ आदेश आपण कृपया करून द्यावे शासनाने याच्यावरती उचित उचित कारवाई करावी